नमस्कार मित्रांनो, नुकतीच महाराष्ट्र सरकारने लेक लाडकी योजना ही जाहीर केली आहे. या व्हिडिओमध्ये आपण या योजनेचे पात्रतेचे निकष, लाभार्थींची निवड कशी होणार आणि अर्ज कुठे व कसा करायचा याबाबत माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रात 1 एप्रिल 2023पासून जन्मलेल्या मुलींना लेक लाडकी योजनेअंतर्गत 1,01,000 रुपये आर्थिक मदत देण्यात येणार आहे. या योजनेसाठी लेक लाडकी योजनेचा लाभ पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना मिळणार आहेत. या कुटुंबांना मुलींच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत 6,000 रुपये, सहावीत 7,000 रुपये, अकरावीत 8,000 रुपये अनुदान दिले जाईल आणि लाभार्थी मुलींचे वय 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये रोख देण्यात येईल. अशी ही एकूण 1,01,000 रुपये रक्कम देण्यात येणार आहेत. राज्यातील अंदाजे 2.5 लाख मुलींना या योजनेचा लाभ मिळेल असं सांगितलेलं आहे. ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारकांना कुटुंबामध्ये 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्मलेल्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करताना मातापित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे हे अनिवार्य राहील. आता बघूया अर्ज कसा करायचा. तुमच्या भागातील अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला या योजनेचा अर्ज करायचा आहे. अर्जाचा नमुना वरील फोटोमध्ये हा दिसत आहे. यात तुमची वैयक्तिक माहिती, पत्त्याची माहिती, मोबाईल नंबर, अपत्यांची माहिती, बँक खात्याचा तपशील द्यायचा आहे. या अर्जासोबत जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, लाभार्थींचे आधार कार्ड, पालकांचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळेचा दाखला, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रांची आवश्यकता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.